बनावटी तुपाच्या संशयावरुन कल्याणमध्ये एक महिला ताब्यात, सत्तर किलो तूप केले जप्त. सणासुदीचे दिवस सुरू आहेत. या सणाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात तुपाची विक्री होते. याचा फायदा घेत नकली तूप विकण्याची शक्यता असते. ते पण नामांकित ब्रँडच्या नावाखाली विकले जाते. असाच एक प्रकार कल्याणमध्ये समोर आला आहे. कल्याणच्या दुर्गाडी किल्ला परिसरात केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी जवळपास सत्तर किलो बनावटी तूप असल्याचा संशयावरून तुपासोबत एका महिलेला ताब्यात घेतले आहे. हे तूप बनावटी असल्याचा संशय आहे. या महिलेस विचारपूस केली असता ती काही सांगण्यास तयार नाही. तुपाच्या पॅकेटवर नामांकित कंपनीचे नाव आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती अन्न आणि औषध प्रशासनास आणि पोलिसांना दिली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये बाजार परवाना विभागाला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून कल्याण येथील एका दुकानदाराकडे बनावट तूप आणि बटर विक्रीसाठी येणार असल्याची खबर मिळाली होती. याची शहानिशा करण्यासाठी मार्केट विभागाचे लोक तिथे गेले असता अशा पद्धतीचं तूप आणि बटर हे ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपासाकरिता हे अधिकृत प्रयोगशाळेकडे एफ डी ए मार्फत पाठवण्याची कारवाई सुरू आहे. सर्व नागरिकांना या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आवाहन करण्यात येत आहे की आगामी सणासुदीच्या काळामध्ये दुग्धजन्य पदार्थांमध्ये होणाऱ्या भेसळीपासून सावध राहावे आणि अधिकृत व्यापाऱ्यांकडूनच खाद्यपदार्थ खरेदी करावे. धन्यवाद.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.